नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण गव्हाचा शिरा बनवणार आहोत. ते हिवाळ्यामध्ये एकच नंबर लागतो आणि पौष्टिक आहार असतो. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, घरचंच आहे तूप म्हशीचं, तर ते टाकलेलं आहे. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ आहे ना वाटीभर, ते टाकून घेणार आहे आणि याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. शकते असं कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण फुल गॅस केला ना तर पीठ कडू होईल आणि शिरा खायला चविष्ट लागत नाही, कडू करवट लागेल. त्यासाठी आपण कमी गॅसमध्येच भाजून घेणार आहोत याला लालसर. बघू शकता, थोडं कमी पडलं तर तूप टाकून घेते मी यामध्ये. हे बघा, मी भाजून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ छान असं लाल, हे बघू शकता. आणि इकडं 2 वाट्यात त्याच वाटीनं मी पाणी ठेवलेलं आहे उकळायला. आता त्यामध्ये मी हे बघा काजू आणि बदामचे काप आहेत ते टाकून घेते आणि आपल्याला जेवढा लागेल तेवढा मी गूळ टाकून घेते, म्हणजे आपल्या गोडानुसार असेल. मला जास्त गोड आवडते तर जास्त टाकू शकता, कमी गोड आवडते तर कमी टाकू शकता. तर आता मी इथं एवढा गूळ टाकून देते. हे बघू शकता, यामध्ये गूळ चांगला विरघळलेला आहे, मस्त झालेला आहे. यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून आता मी त्याला हलवून घेते. त्याऐवजी तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. आता कारण मला साखर टाकायची नव्हती म्हणून मी गूळ टाकलेला आहे. गूळ अंगाला शरीराला चांगला असतो, रक्तवाढीसाठी सुद्धा चांगला असतो. हे बघा, थोडं थोडं टाकून यामध्ये आपल्याला गाठी होऊ द्यायचे नाही तर टाकून घेते. यामध्ये मी थोडंसं तूप टाकणार आहे वरून थोडंसं. आता हे झालेलं आहे आपलं. आता भगवान शिवाला पण नैवेद्य देऊन देते मी, कारण त्यांना पण खूप आवडते हे प्रसाद. बघू शकते, छान झालेले आहे, एक सुद्धा गाठ झालेली नाही आहे. मस्त खमंग वास सुटलेला आहे. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. बघू शकता आपला गव्हाचा शिरा एकदम पौष्टिक आहार, मस्त लगे. गव्हामध्ये जास्त फायबरसुद्धा असतात, ते शरीराला चांगले असतात. मस्त लगे गव्हाचा शिरा नाश्त्यासाठी रेडी आहे. सकाळी सकाळी खाऊन घ्यायचा, खमंग छान लागते. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.